नमस्कार, वेगवान मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमी सोन्या संदर्भातली आहे. सोन्याच्या दरामध्ये आज अचानक वाढ झालेली आहे. मोठी उसळी सोन्याने घेतलेली आहे आणि अगदी थोडक्यामध्ये मी तुम्हाला सोन्याची परिस्थिती बाजारभावाच्या बाबत समजून सांगणार आहे की बारा डिसेंबर आजचा दिवस आहे. सोन्याच्या किमतीमध्ये अचानक वाढ झालेली आहे. एक काल सोन्याच्या किमतीमध्ये घट झालेली होती, मात्र अचानक आज सोन्याच्या किमतीमध्ये वाढ झालेली आहे आणि ही वाढ किती रुपयाने झालेली आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सोनं आता एक लाख तीस हजाराच्या वरती गेलेलं आहे. मी आपल्याला जर डिटेलमध्ये जर थोडक्यात जाणून घ्यायचं असेल तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेटसाठी एकोणावीसशे दहा रुपयाने वाढ झालेली आहे. आपण ही गोष्ट समजून घ्या. आणि सकाळच्या सत्रामध्ये दहा ग्रॅम सोन्याचा रेट जो होता तो एक लाख बत्तीस हजार आठशे दहा रुपये इतका होता. गेल्या तीन दिवसामध्ये सोन्याचे भाव सातत्याने वाढत आहे आणि बावीस कॅरेट सोन्याचा भाव जो आहे तो सतराशे पन्नास रुपयांनी वाढलेला आहे. म्हणजे हे सोनं एक लाख एकवीस हजार सातशे पन्नास रुपयांवर आहे. चांदी पंधरा हजार रुपयांनी महाग झालेली आहे. ती कशी ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. चार दिवसामध्ये चांदीच्या भावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. चांदी पंधरा हजार रुपयांनी महागलेली आहे. काल चांदी दोन हजार रुपयांनी उतरली होती, तर आज सकाळच्या सत्रामध्ये चांदीचे भाव तीन हजार रुपयांनी वाढले आहे. एका किलो चांदीचा भाव दोन लाख चार हजार रुपये झाला आहे. त्यामुळं सोनं आता इथून पुढं उंच गगनाला भिडत जाणार आहे. आपण जर सोन्यामध्ये जर गुंतवणूक करणार असाल तर तात्काळ करा, कारण नंतर भविष्यात सोनं घेणं शक्य होणार नाही, कारण त्याचे भावच मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला सोन्याचा अपडेट देणारा आवडला असेल तर आमच्या वेगवान मराठीला सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक दिला तर आनंदच आहे.